नमस्कार नमस्कार शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्र राज्यातील सर्व शेतकऱ्यांना पडलेला एकच प्रश्न म्हणजेच की Namo shetkari महासन्मान निधी योजनेचा सातवा हप्ता कधी मिळणार आहे. तर मित्रांनो, राज्य शासनाच्या जी आरमध्ये दाखल आहे की या अंतर्गत दर चार महिन्याच्या अंतरावर आपण हप्ता देणार आहोत. मात्र आता सहावा महिना हे पूर्ण गेलेला आहे आणि सातवा महिना हे पूर्ण होत आहे. मात्र Namo shetkari महासन्मान निधीचा सातवा हप्ता काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला नाही आहे. अखेर मित्रांनो, राज्य सरकारनं या संदर्भात एक आर्टिकल जाहीर केलेला आहे, एक जी आर जरी म्हटलं तरी चालेल. आणि शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहेत की हप्ता आपल्याला का उशिरा मिळत आहे आणि या अगोदर ही योजना रद्द झाली आहे किंवा योजनेत काही बदल झाले आहेत का, या सर्व प्रश्नांची उत्तरं राज्य सरकारनं दिलेली आहेत. ते उत्तरासह आपण या योजनेचे जे तारीख आहे ते तारीख पाहणार आहोत की कोणत्या तारखेला आपल्याला Namo shetkari महासन्मान निधीचा सातवा हप्ता जाहीर होणार आहे. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल त्वरित आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती सेट करा, कारण की शेतकऱ्यासंदर्भात अशा महत्त्वाच्या अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवरती मिळत राहतात. तर मित्रांनो, Namo shetkari महासन्मान निधी योजना पी एम किसान योजनेच्या पार्श्वभूमीवर चालू करण्यात आलेली ही योजना, योजनेअंतर्गत आपल्याला वार्षिक सहा हजार रुपयाची रक्कम राज्य सरकारमार्फत दिली जात असते मित्रांनो. आणि पी एम किसान सन्मान निधी ही अंतर्गत आपल्याला सहा हजार रुपये म्हणजेच की बारा हजार रुपये वार्षिक रक्कम ही आपल्याला दिली जात असते. आणि अलीकडे हीच रक्कम पंधरा हजार रुपये करण्याचा जो निर्णय आहे तो राज्य सरकारनं दिलेला होता, मात्र त्याला मंजुरी अजूनपर्यंत मिळालेली नाही आहे. निवडणुकीच्या वेळेपासून आपण हे ऐकत आहोत की पंधरा हजार रुपये मिळणार आहेत, पंधरा हजार रुपये मिळणार आहेत, मात्र या संदर्भात अजूनही निर्णय जाहीर केलेला नाही आहे. म्हणून येणारे जे हप्ते आहेत पुढील ते मंजुरीपर्यंत जरी आपल्याला बारा हजार रुपयेच मिळणार आहेत आणि आपल्याला येणारा नमोचा हप्ता हा दोन हजार रुपयाचा मिळणार आहे. मी खूप वेळा विचार शेतकरी विचारतात की नमोचा हप्ता किती रुपयाचा मिळणार आहे, चार हजार रुपयाचा मिळणार आहे किंवा तीन हजार रुपयाचा मिळणार आहे. तर नमोचा हप्ता दोनच हजार रुपयाचा मिळणार आहे, कारण की अजून शासन निर्णयाला मंजुरी मिळाली नाही आहे. आणि मला तरी वाटते की अजून त्या शासन निर्णयाला या वर्षीसुद्धा निर्णय मंजुरी मिळणार नाही आहे. तर आपण आपल्या मुद्द्यावरती येऊया की नमोचा सातवा हप्ता का लेट होत आहे, कारण की राज्य सरकारकडे निधी नाही आहे मित्रांनो. आणि एक दुसरं कारण म्हणजे त्यांनी सांगितलं की पावसाळी जे अधिवेशन चालू होतं त्या अधिवेशनाचा जो कालावधी आहे तो सुद्धा त्यात पकडण्यात आलेला आहे, ज्या अंतर्गत नमोचा हप्ता उशिरा देण्यात येत आहे. आणि राज्यभरात आता राज्य सरकारकडून एक महत्त्वाची मागणी होत आहे की आता नमोचा सातवा हप्ता जाहीर करण्याबाबत. तर खूप साऱ्या मंत्र्यांनी दिलेल्या माहितीनुसार निधीची अपुरता असल्यामुळे सुद्धा या हप्त्याला विलंब होत आहे. आणि राज्य सरकार हा हप्ता कधी देणार आहे या संदर्भात एक मोठीशी छोटीशी अपडेट समोर आहे की राज्य सरकार हा हप्ता आपल्याला सप्टेंबरमध्ये देणार आहे अशी माहिती समोर येत आहे. हो मित्रांनो, आता ऑगस्ट महिन्यात जवळजवळ गेला आहे, आता सप्टेंबर येणार आहे. सप्टेंबरमध्ये काही महत्त्वाचे सण आहेत, ज्या सणानिमित्त आपल्याला हा हप्ता जाहीर होऊ शकते.
शासनाच्या आलेल्या माहितीनुसार सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये आपल्याला नमो किसान सन्मान निधीचा सातवा हप्ता जाहीर होणार आहे, ज्याची रक्कम फक्त चा दोन हजार रुपये असणार आहे. मित्रांनो, ही रक्कम फक्त त्याच शेतकऱ्यांना मिळणार आहे जे शेतकरी पी एम किसान सन्मान निधीसाठी पात्र असणार आहेत आणि यांना या अगोदर नमोचे हप्ते आणि पी एमचे हप्ते मिळालेले आहेत, असे शेतकरी या योजनेसाठी पात्र असणार आहेत. आणि जर तुमच्याकडे किसान कार्ड असेल आणि तुम्हाला हप्ता मिळायचा असेल तर शंभर टक्के मिळणार आहे आणि तुमच्याकडे किसान कार्ड नसेल, तुम्हाला पी एमचा हप्ता मिळाला असेल तर तुम्हाला हा हप्ता मिळणार आहे. नसलेल्या शेतकऱ्यांना सुद्धा हप्ता मिळणार आहे. फक्त तुम्हाला पी एम किसानचा विसावा हप्ता मिळाला असावा, कारण की पी एमचेच लाभार्थी यासाठी लाभार्थी आहेत मित्रांनो. आणि तेच लिंक वगैरे एक डायरेक्टली चालते, म्हणजे कुठल्याही प्रकारचे फॉर्म किंवा के वाय सी करण्याची गरज नाही आहे. तुम्ही पी एमची के वाय सी केलेली असेल तर नमोची के वाय सी आपोआप होऊन जाते, कुठल्या प्रकारची अलग वेगळी के वाय सी करण्याची गरज नाही आहे. तर आपल्याला जुलै सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये नमोचा सातवा हप्ता मिळण्याची दाट शक्यता आहे. आणि या संदर्भात जर काही महत्त्वाच्या अपडेट असल्या तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला मिळून जाणार आहेत, म्हणून सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.